नमस्कार, मी @vikrambhave, UlatTapasani या चॅनलमध्ये आणि नशीब किंवा प्रारब्धावर विश्वास ठेवायला भाग पाडणारी व्यवस्था या विषयाच्या पाचव्या भागात आपलं स्वागत करतो. मित्रांनो, चौथ्या भागात आपण पाहिलं की दोन हजार एकोणीस साली जे सत्तानाट्य चालू होतं त्यामध्ये तत्कालीन राज्यपालांनी किती कर्तव्यदक्षपणे आपलं काम बजावलं, पण सर्वसामान्य माणसासाठी सरकारी कार्यालय इतकी कर्तव्यदक्षपणे काम करत नाहीत. अर्थात ते नशीब असतं त्यांचं, कारण ही व्यवस्थाच आपल्याला नशिबावर किंवा प्रारब्धावर विश्वास ठेवायला भाग पाडते. असो, आपण आता पाचव्या भागाकडे वळूया. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, या चॅनलवरचे व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. मंडळी, या पाचव्या भागामध्ये आपण dabholkar खटल्यात पकडल्या गेलेल्या किंवा ज्यांना आता शिक्षा झाली त्या दोन आरोपींच्याबद्दल बोलणार आहोत. ज्या दोघांना म्हणजे सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना या प्रकरणात शिक्षा झाली होती, त्या दोघांनी डिफॉल्ट जामिनासाठी न्यायालयात अर्ज केला होता. सत्र न्यायालयाने तो अर्ज फेटाळला म्हणून त्यांनी उच्च न्यायालयात त्याविरोधात अपील केलं होतं. मुद्दा काय होता की त्यांची पोलीस कोठडी वाढवून मिळण्यासाठी ज्या विशिष्ट न्यायालयाकडे अर्ज केला गेला पाहिजे तिथे तो केला गेला नव्हता. या तांत्रिक मुद्द्यावर त्यांनी डिफॉल्ट जामीन मिळण्यासाठी, कारण त्यामुळे त्यांची कस्टडी अवैध ठरते. मग सत्र न्यायालयाने त्यांचा तो अर्ज फेटाळल्यामुळे ते उच्च न्यायालयात गेले. पाच वर्ष त्यांचा तो अर्ज उच्च न्यायालयात प्रलंबित राहिला, त्याच्यावर सुनावणीच झाली नाही पाच वर्ष. आणि नंतर कधीतरी असं कळलं की त्यांचा तो अर्जच गहाळ झाला. मायबाप अत्यंत परमदयाळू अशा मुंबई उच्च न्यायालयाच्या रेकॉर्डमधून त्यांचे ते अर्जच गहाळ झाले. आता गंमत बघा, arbannaxal म्हणून ज्यांना ज्यांना पकडलं होतं त्यामध्ये sudhabhradwaj नावाची एक महिला होती. या सुधा भारद्वाजला सुद्धा अगदी सेम म्हणजे सेम शंभर टक्के तशाच्या तशा ग्राउंडवर डिफॉल्ट जामीन मिळावा म्हणून तिच्या वकिलांनी उच्च न्यायालयात अर्ज केला होता. झटक्यात त्याच्यावर सुनावणी झाली, झटक्यात तिला जामीन मिळाला, झटक्यात ती बाहेर पण आली. तिचे अर्ज गहाळ झाले नाहीत, तिचा अर्ज पाच पाच वर्ष प्रलंबित राहिला नाही आणि सगळं सगळं व्यवस्थित झालं. म्हणजे arbannaxal सुधा भारद्वाजला ज्या ग्राउंडवर डिफॉल्ट जामीन मिळतो, शंभर टक्के तशाच्या तशा ग्राउंडवर narendradabholkar हत्या प्रकरणातल्या आरोपींनी जर जामीन मिळण्यासाठी अर्ज केला तर त्यांना मिळत नाही जामीन. का? अहो सोपं आहे, त्यांचं नशीब फुटकं आणि काय. अर्बन नक्षल्यांचं नशीब थोर म्हणायला पाहिजे या देशात, नाहीतर मग दुसरं कारण काय दिसतं. असो, तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात अशाच एका हटके मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार. जय हिंदू राष्ट्र.